नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर माझी फ्रँकफर्ट टू मुंबई he journey start झालेली आहे. आता मी आत आले आहे. मनोज आणि बेला बाहेरच आहे आणि त्यांना बाय केलं आणि मी आता आतमध्ये आले आहे. चला, अगोदर मी हे सगळं चेक करून घेते, नंतर बोलते. सो सिक्युरिटी चेक इन झाली आहे आणि मी आता गेट नंबर आहे ना, माझा गेट नंबर B45 आहे, तिथे चालले आहे मी. आणि काहीच गर्दी नव्हती, कारण की आता सीझन नाही आहे ना, त्यामुळे. आणि आता मी गेटजवळ पोचल्यानंतर मग मनोजला फोन करणार मी. खूप खूप इमोशनल झाले होते ॲक्च्युली मी. <laughs> परिबेलाला पहिल्यांदा सोडून जात आहे, त्यामुळे मला यांना कंट्रोल नाही झालं. एकदम असं मला जड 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 वाटतंय. त्यांना कसं तरी शांत केलं आणि मग आता मी आतमध्ये आले आणि इथे आतमध्ये जायला खूप जास्त परत गर्दी आहे. दाखवते मी तुम्हाला, थांबा. सिक्युरिटी चेकिंग पण झालेली आहे आणि पासपोर्ट कंट्रोल पण झालेला आहे. आता गेट नंबर आहे B45, आता त्या ठिकाणी मी चालली आहे आणि काही गर्दी नाही, तुम्हाला सांगितलं ना. पण पासपोर्ट कंट्रोल होता ना, तर त्या ठिकाणी खूप जास्त गर्दी होती आणि तिथे थोडं स्ट्रिक्ट असतं, तुम्हाला माहिती आहे. तर जाते मी आणि थोडं वाईट वाटत होतं मला, परिबेलाला बघत होते ना मी. तर आता मनोज परिबेला निघालेले आहेत. आता ते डायरेक्ट जेवण करायला जातील आणि घरी पोहोचायला त्यांना 10-11 वाजतील. तसं मनोज तुम्हाला मध्ये मध्ये अपडेट देतील, मध्ये मध्ये देतील तुम्हाला अपडेट. B45 इथे आहे. आता मी बसते कुठे. गेट नंबर जवळ आले आहे मी, इथे बसले आहे आणि मी कोथिंबीर वडी आणली होती ना, तर ती सुद्धा खाल्ली, कारण की आता वाजलेले आहे 7:15 आणि भूक लागलेली आहे. 12 वाजता, 12 12:30 वाजता आम्ही जेवण केलं होतं, त्यानंतर कॉफी घेतली आणि ही आमची जेवणाची वेळ आहे, त्यामुळे भूक लागली. मग थोडंसं खाल्लं, आता बरं वाटतंय. परिबेलाने तर मध्येच बघितलं होतं तुम्ही, खाल्लं होतं मॅकडॉनल्ड्सला आम्ही जेव्हा थांबलो होतो तेव्हा. आणि इथून ते आता लगेचच जेवण करायला बसलेले आहेत आणि 7:45 वाजता मला असं वाटतं बोर्डिंग स्टार्ट होणार, कारण की 8:20ची फ्लाईट आहे आणि अर्धा तास अगोदर आहे ना पटकन म्हणजे बोर्डिंग स्टार्ट होते. आणि एअर इंडियाने मी जात आहे, त्याचं कारण हे एक आपलं कम्फर्ट फूड असतं आणि हीच जास्त डायरेक्ट फ्लाईट होती ना, म्हणजे फ्रँकफर्टवरनं. आणि मोस्टली आम्ही फ्रँकफर्टवरनं ट्रॅव्हल करतो किंवा एअर फ्रान्सने ट्रॅव्हल करतो. पण फ्रँकफर्ट जवळ आहे, 3-3.5 तास लागतात. पण तेच फ्रान्सच्या एअरपोर्टला पोचायचं म्हटलं ना तर 4-4.5 तास लागतात. आणि एवढं परत म्हणजे सोडायला यायचं म्हणून मला त्याच्यानंतर परत एवढ्या लांब घरी जायचं, त्यामुळे मग आम्हाला फ्रँकफर्ट आहे ना जवळ पडलं आणि इझिली सगळी प्रोसेस झाली. आणि आता बसले आहे मी. मनोजला जस्ट मी फोन केला, मनोजने ते सांगितलं आता आम्ही रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत आणि परी बेलाचं आवडीचं फूड मी आता ऑर्डर करतोय. आणि नंतर आता त्या दोघी नॉर्मल झाल्या, मनोज ते सांगत होते. परी नंतर नॉर्मल झाली होती, परी पण खूप रडत होती, पण बेला थोडी जास्त रडत होती. नंतर ती पण नॉर्मल झाली. आणि आता मला आवाज ऐकू येत होता, पप्पा हे खायचं हे खायचं चालू होतं त्यांचं बोलणं. आणि ही जी माझी जर्नी आहे ना फ्रँकफर्ट टू मुंबई, तर ही जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार, कारण की मी मागच्या वेळेस परी, बेला आणि मी ही जर्नी शेअर केली होती खूप अगोदर, जेव्हा मनोजचं माहिती रेसिडेंट कार्डचा प्रॉब्लेम झाला होता, पण तेव्हा तर खूप टेन्शनमध्ये होते मी. पण आता मी एकटीच आहे, तर ही माझी जर्नी मी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि खूप जास्त गर्दी नाही एअरपोर्टला, नाही तर मग बसायला सुद्धा जागा राहत नाही, कारण की तुम्हाला सांगितलं ऑफ सीझन आहे त्यामुळे. पण तरी पण या भारतामध्ये जायला आहे ना खूप लोक आहेत आपले आता इथून फ्रँकफर्टला तर जास्त आपले इंडियन्स असतात, त्यामुळे बघू जेव्हा बोर्डिंग स्टार्ट होईल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. बोर्डिंग स्टार्ट झालेले आहे. सो बोर्डिंग स्टार्ट झालेली आहे आणि आता मी आतमध्ये चालले. हॅलो, फायनली आता मी फ्लाईटमध्ये बसते. बघूया कुठे. तर माझ्या सीटवर येऊन मी जस्ट बसले आहे आणि मिडल सीट आहे. आणि मिडल सीट असेल तर तुम्हाला माहिती आहे प्रॉब्लेम होतो थोडंफार, म्हणजे वॉशरूमला वगैरे जायचं असेल तर मग सांगावं लागतं जायचं आहे म्हणून, असं म्हणजे थोडं उठालं का म्हणजे आपण नॉर्मली विचारतो तसं. आणि इथे माहीत नाही तर कोणी, कारण की अगोदर तेवढी गर्दी दिसत नव्हती, पण आता आहे ना खूप जास्त गर्दी दिसते मला जेव्हा बोर्डिंग होत होतं तेव्हा. आणि मनोजचा फोन आला होता मगाशीच, बसले का नाही, तर त्यांना पण मी फोन केला, बसले आहे मी. चला 8:20ला तर मग टेक ऑफ करेल फ्लाईट. मग
Of those around you. You're requested to leave your hand baggage in the aircraft. You will find the safety information card located in the seat pocket in front of you. We strongly suggest you read it.
Flight take off होत आहे आता. सो फायनली जेवण आलेलं आहे 1.5 तासानंतर. तर जेवणामध्ये काय काय आहे तुम्हाला मी दाखवते. सगळं अगोदर मी ओपन करून घेते, मग मी तुम्हाला दाखवते. सो जेवणामध्ये आहे अनियन राईस, मेथी पनीर, कॉलीफ्लॉवरची भाजी, आलू चना चाट, चॉकलेट मूज आहे, ब्रेड आहे, पाणी आहे आणि इथे मी घेतलेली आहे स्प्राईट. आणि चला आता जेवण करते, खूप जास्त भूक लागली आहे.
फ्लाईट लँड झाली आणि आता आम्ही उतरत आहोत. म्हणजे आम्ही म्हणजे मी उतरते, सवय झाली आहे ना, आम्ही सगळे सोबत ट्रॅव्हल करतो त्यामुळे म्हणून. आणि 10 मिनटं लवकरच पोचली होती, पण ते तुम्हाला माहिती ना, फ्लाईट आहे ना हळूहळू हळूहळू हळू पुढे पुढे जाते, मग एका ठिकाणी थांबते. हा चला, पोचले आहे मी आता फायनली मुंबईला आणि खूप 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 भारी वाटतंय मला. आणि जेव्हा भारतामध्ये येतो तर त्याचा आनंद वेगळाच असतो आणि त्याची अटॅचमेंट वेगळीच असते, त्यामुळे खूप खूप मस्त वाटतंय. मुंबईला आले आहे तर त्याचा आनंद आहेच मला, पण परिबेला आणि मनोजला मिस करते मी. आणि ते असले असते सोबत तर आनंद माझा अजून वाढला असता, पण काय हरकत नाही. चला, आता इथून सगळ्यात अगोदर इमिग्रेशन होणार आणि इमिग्रेशन झाल्यानंतर मग आता मी बॅग्स घेणार. आणि आता वाजलेले आहे सकाळचे 9:15 आणि पोचले मी फायनल. आणि इमिग्रेशनला तर ऑफकोर्स गर्दी असते खूप जास्त. सो तुम्ही बघू शकता किती जास्त गर्दी आहे इमिग्रेशनला, खूप मोठी क्यू आहे. आता लगेज घ्यायला आले आहे मी. लगेज भेटायलाच खूप लेट झालं, 15-20 मिनटं थांबले होते मी. आणि ड्रायव्हर पण आता आलेला आहे आणि मी चालली आहे डायरेक्ट आता पुण्याला. मी कॅब बुक केलेली आहे, तर पुण्याला पोचायला पण मला 3-3.5 तास लागणारच आहे. बघूया चला आता.
जस्ट कॅबमध्ये बसले मी आणि बॅग यायला पण उशीर झाला आणि इमिग्रेशनसाठी पण लेट झालं आणि आता बरं वाटतंय मला. आणि काय ब्रेकफास्ट वगैरे मी करायला नंतर पुढे थांबणार. आणि मला आता पुण्याला जायचं आहे, तुम्हाला सांगितलं मी. आता पोचायला 3-3.5 तर तास तर लागणारच आहे. आणि बघूया आता ही जर्नी आहे मुंबई टू पुणे, याच्यामध्येच मी ॲड करते. I hope तुम्हाला हा पण व्हिडिओ नक्की आवडणार. परिबेला उठलेले आहेत आता, स्कूलची तयारी करताय आणि म्हणून सांगितलं एखादा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, तुमचं तिकडचं रुटीन वगैरे दाखवायला. आणि खूप गरम होत होतं तिथे, थंडी आणि इथे एकदम गरम असं होत होतं ना. आता जॅकेट वगैरे मी काढून ठेवलं ना, आता कम्फर्टेबल मी बसलेली आहे. आणि ब्रेकफास्टसाठी मी ना 2-1 तासानंतर थांबणार मी. तर चला, आता वाजलेले आहे 10:45 आणि मला पोचायला 4 तास लागतील, म्हणजे 2:30 तरी वाजतील मला पोचायला. आणि ट्रॅफिक खूप जास्त आहे, आता सकाळची वेळ आहे आणि तुम्हाला माहिती आहे मुंबईमध्ये ट्रॅफिक असते खूप, पण तरी पण मग पोचेल व्यवस्थित मी. आणि फ्लाईटचा माझा प्रवास आहे तो एकदम व्यवस्थित झाला. पण सकाळी ना मी ब्रेकफास्टच केला नाही, कारण की रात्री जेवण करतो ना तर आपण कसं एकाच जागी बसलेलो असतो, त्यामुळे ते डायजेस्ट होत नाही. आणि त्यामुळे मग सकाळी ब्रेकफास्टसाठी मला विचारलं तर मी त्यांना सांगितलं नको मला. आणि आता पण मला थोडंसं हेवी हेवीच वाटतंय. आणि आता घरी पोचल्यानंतरच आहे ना मी मस्त पोटभर जेवण करणार. विचार करते मी ब्रेकफास्टसाठी थांबणार कुठे पुढे, थोडंसं हलकंसं खाऊन घेणार मी, कारण की 2:30 वाजेल मला. मग म्हणजे 12-1 पर्यंत, 12, 12, 12:30 पर्यंत आहे ना तरी थांबू आणि हलकंसं आहे ना ब्रेकफास्ट करून घेऊ, म्हणजे थोडी एनर्जी तरी येईल मला असं. आणि 26 डिग्री टेम्परेचर आहे आणि फ्लाईटमध्ये पण अनाऊन्स करत होते आजचं जे टेम्परेचर आहे 26 डिग्रीज आहे. आणि हेच टेम्परेचर जर लक्झमबर्गला असलं असतं ना ते एकदम असं कडक आणि एकदम असे चटके लागतात. पण छान वाटतं येऊन हे सगळं असं गर्दी हे सगळं बघून खूप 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 भारी वाटतंय मला. ब्रेकफास्ट करायला थांबले आहे मी आता इथे. चला
हे सगळे इथं.
चला आता इथे थांबले आहे मी, पटकन काहीतरी हलकंसं खाऊन घेते, म्हणजे काही इडली वगैरे. बघूया ऑप्शनमध्ये काय आहे. आणि एकटीच आहे ना आता इथे आली आहे तर मला थोडंसं वेगळंच वाटतंय. आता मी इथे आहे, डोसा वगैरे आहे इथे.
इथे इडली घेतलेली आहे मी, हे बघा, इनफ आहे. तर आता मी खाते, भूक लागली थोडी मला. तिथे एकदम थंड आणि इथे एकदम गरम वातावरणाचं. मस्त. आपले तर कसं इझिली ना, अशी भूक लागली आपल्याला तर लगेचच आपण आहे ना लगेच जाऊ शकतो बाहेर आणि स्ट्रीट फूड जे आवडेल ते आपण घेऊ शकतो. वॉटर बॉटल आहे बॅगमध्ये. आणि हे खाऊन झालं का त्यानंतर मग मी चहा घेणार. मस्त इडली, फ्रेश.
3-4 महिने तर.
नाश्ता केला मी आणि आता मी चहा घेते, गुळाचा चहा. गुळाचा चहा मला आवडतो आणि ऑप्शन्स पण असतात आपल्या इथे. इतका मस्त चहा आहे ना. आणि आपल्या इथे येईल मी आणि पटकन पहिल्यांदा चहा नाही घेणार असं होऊच शकत नाही. तर आता 20 मिनिटच राहिलेले आहे. 20 मिनिटात मी आता पोहोचणार. आणि तरी लवकर आले मी, मला असं वाटलं 3-3:30 वाजता का काय, पण आता 1:45 झाले. 1:45ला 5 कमी बाकी आहे. 20 एक मिनिटामध्ये पोहोचणार, मस्त फ्रेश वगैरे होणार, जेवण करणार आणि थोडासा आराम करणार. कारण की फ्लाईटमध्ये ना अशी व्यवस्थित झोप होते असं नाही आहे, म्हणजे झोप लागते पण असं कम्फर्टेबल नाही राहत ना आपण. चेअर सारखंच असतं ते, बसलेलो असतो आणि झोप येत असते खूप, पण व्यवस्थित झोप होत नाही. पण मग तो प्रवासाचा थकवा असतो. आणि कालपासून बसलेले आहे रात्री मी फ्लाईटमध्ये आणि ऑलमोस्ट 1.5 दिवस होऊन जातो पूर्ण प्रवासामध्ये. आणि एवढा 1.5 दिवस कंटिन्यू प्रवास करणं मला थकल्यासारखं होतं. म्हणजे फ्लाईटमध्ये बसूनच आपण दमून जातो. त्याच्यानंतर मग इथून मुंबईवरनं परत पुण्याला यायला मग परत मग तो एक 3 एक तासाचा प्रवास. मग असं वाटतं ना बाबा थोडं फ्रेश झालं ना आणि असं आयतं आयतं जेवण गरम गरम जेवण मिळालं ना आयतं तर ते अजूनच भारी वाटतं. तर चला आता मी पोचते.